आहे, कारण Pune Porsche अपघातात विशाल अग्रवालच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात महत्वाचं भाष्य केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. अग्रवालचे हॉटेल अवैध असल्यास कारवाई होणारच, तथ्य असल्यास बांधकामावर बुलडोजर फिरवा असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाबळेश्वरच्या प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता विशाल अग्रवालचे पाय आणखी खोलात जाताना दिसत आहेत.
कलेक्टरना माझ्या सक्त सूचना आहेत. महाबळेश्वर हा निसर्गरम्य परिसर आहे, हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि म्हणूनच आपण ही मोठ्या प्रमाणावर झाडं, वृक्ष लागवड जी करतोय ते याच्यामध्ये अजून निसर्ग संपदेमध्ये भर पडावी म्हणून. आणि जर अशा प्रकारचं कोणी बेकायदेशीर काम करत असेल, कोणी इथे रिसॉर्ट बांधलेला असेल, मग तो अग्रवालचा असेल किंवा आणखी कोणाचा असेल, बेकायदेशीर असेल तर बुलडोजर लावून डायरेक्ट तोडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचा काही विषय संबंध असता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना कलेक्टरना मी दिलेल्या आहेत.